नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. नरेश अरोरांनी काम सुरू केलेलं आहे. नरेश अरोरा कोण हे आता मला विचारू नका, कारण नरेश अरोरा कोण, ते काय करतायत याबद्दल मी एक वेगळा कार्यक्रम केलेला होता. नरेश अरोरा म्हणजे तेच की जे अजित पवारांचे ब्रँड मॅनेजर आहेत, ब्रँडिंग मॅनेजर आहेत, इमेज मेकिंग कन्सल्टंट आहेत. त्यांची कंपनी आता सगळं काम करते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे अजित पवारांची प्रतिमा उत्तुंग करणं, अजित पवारांच्या वोट बँकला, त्यांच्या मतदारांना आवाहन करणं आणि जे मतदार अजित पवारांकडे नाही आहेत त्यांना सुद्धा आपल्याकडे आकृष्ट करून घेणं हे प्रामुख्याने काम आहे नरेश अरोरांचं. आणि त्यासाठी काय काय केलं पाहिजे, तुम्हाला माहित आहे की अजित पवार सिद्धिविनायकाला गेले, अजित पवार, प्रफुल्ल पटेल वगैरे सगळी मंडळी सिद्धिविनायकाला गेली. त्यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. हा सिद्धिविनायक म्हणजे केवळ सिद्धिविनायक नव्हता, हा प्रसिद्धिविनायक होता. हा जो प्रसिद्धिविनायक आहे, नरेश अरोरांनी त्यांना सांगितलंय की काय काय केलं पाहिजे आणि काय पद्धतीनं तुम्ही तुमची प्रतिमा आता मोठी केली पाहिजे. त्यामुळे त्या इमेज मेकिंगच्या अनुषंगानं अजित पवार काम करतायत. सर्वे सुरू झालेले आहेत. म्हणजे आता महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये नरेश अरोरांची टीम हे आता सर्वे करते आहे. आणि त्या सर्वे करताना साधारणपणे अजित पवारांनी किती जागा लढवाव्यात, महायुतीसोबत राहावं, न राहावं, वेगळं राहावं, जे असेल ते काय करायला पाहिजे, अशा प्रकारचे सर्वे आता सुरू झालेले आहेत. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, अलीकडच्या कालावधीमध्ये अजित पवारांनी थेटपणे भाजपच्या विरोधामध्ये सुद्धा वेळप्रसंगी भूमिका घेतलेली आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या जागा हव्या होत्या त्या आम्हाला मिळाल्या नाहीत. उस्मानाबाद सारखी जागा की जी आम्हाला लढवायची नव्हती ती आम्हाला दिली गेली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये जे आम्हाला अपयश मिळालं त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जागांचं वाटप जबाबदार आहे. ज्या पद्धतीनं भाजपनं सगळ्या गोष्टी केल्या त्याच्यामुळे आम्हाला अपयश आलं, ही चूक भाजपची आहे, अशा पद्धतीनं अजित पवार थेटपणे बोलू लागलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की आता अजित पवार हे त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये जे जे अजित पवारांबद्दल बोललं जातं, अजित पवारांचं वैशिष्ट्य काय, अजित पवारांचं वेगळेपण काय, जे वाटतं ते अजित पवार बोलतात, जे मनात आहे ते थेटपणे बोलतात, कुठली भीडभाड बाळगत नाही. एखादं काम होणार असेल तर ते काम करतात आणि काम होणार नसेल तर काम होणार नाही असं स्पष्टपणे सांगतात. अशी ख्याती अजित पवारांची बऱ्यापैकी होती. ही एक ख्याती. दुसरं म्हणजे अजित पवार हे पंक्च्युअल आहेत, वेळेचे पक्के आहेत, वेळेवर येतात वगैरे वगैरे. आता अजित पवारांची ही सगळी ख्याती पुन्हा अधोरेखित करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे आणि त्या प्रकारचं ब्रँडिंग, इमेज मेकिंग सुरू आहे. त्यामुळे सिद्धिविनायकाला अजित पवार गेले, बारामतीमध्ये जेव्हा ते होते तेव्हा काटेवाडीमध्ये ते आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांसोबत चालले, दिंडीसोबत चालले. अशा प्रकारच्या गोष्टी आता अजित पवार करतायत, ज्याच्यामुळे अजित पवारांची प्रतिमा सुधारेल, ज्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना फायदा होईल, अशा प्रकारचे इमेज मेकिंग नरेश अरोरांनी सुरू केलंय. नरेश अरोरांनी आणखी एक गोष्ट केली आहे असं मला वाटतं. ती गोष्ट अशी की शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये जणू काही फार मोठं वैमनस्य आहे असं वाटूच नाही.
sharad pawar ajit pawar यांच्यामध्ये एक नातं आहेच, राजकारण हा वेगळा मुद्दा आहे, पण त्याच्या पलीकडे एक नातं आहे अशा प्रकारे सांगण्याचा प्रयत्न मुद्दाम सुरू झालेला दिसतोय अलीकडच्या काळामध्ये. म्हणजे बारामतीमध्ये मागच्या रविवारी अजित पवारांच्या पक्षाचा मोठा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये अजित पवारांनी धुमाधार भाषण केलं. छगन भुजबळ यांनी अगदी शरद पवारांच्यावर टीका केली. पाऊस होता, त्या पडत्या पावसामध्ये खरं म्हणजे तेवढ्या प्रकारचे लोक नव्हते आणि खुर्च्या रिकाम्या होत्या. ज्या प्रकारचा मेळावा होईल अशी अपेक्षा होती तसं काही झालं नाही. पण तरीसुद्धा अजित पवारांनी तिथे जे काही रणशिंग फुंकलं त्यानंतर हे लक्षात आलंय की आता अजित पवार एक वेगळ्या प्रकारची भूमिका घेऊन उभे आहेत. शरद पवारांच्यावर टीका केली छगन भुजबळांनी त्याच सभेमध्ये आणि तेच छगन भुजबळ दुसऱ्या दिवशी सिल्वर ओकवर शरद पवारांना भेटले. तुम्ही गंमत बघा, म्हणजे शरद पवारांची वेळ न घेता ते सिल्वर ओकवर गेले. शरद पवारांची अपॉइंटमेंट घेतलेली नव्हती. गेले दीड तास वेटिंग, त्यानंतर मीटिंग, दीड तास त्यांनी वाट पाहिली. शरद पवार बहुधा त्यांना भेटायला फार उत्सुक नसावेत. शरद पवार आजारी आहेत असं त्यांनी सांगितलं, ते झोपलेले होते, त्यामुळे फार काही पुढे कदाचित बोलू नये अशी इच्छा शरद पवारांची असावी. पण तरी हे कनपटीला बसले असणार, उशाशी बसले आणि शरद पवारांशी बोलले. काय बोलले? आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही पाठिंबा द्या, तुम्ही सोबत या. पाठिंबा द्या म्हणजे तुम्ही मुळात तुमची भूमिका स्पष्ट करा. आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही भूमिका स्पष्ट केली आणि तुम्ही जर हा प्रश्न हातात घेतला तर तुम्हीच महाराष्ट्रामध्ये सलोखा कायम ठेवू शकता, तुम्हीच आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढू शकता, तुम्ही याच्यावर बोललं पाहिजे, तुम्ही याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे वगैरे. जसं बाकी विश्लेषण काय आहे तेही मी करायचा प्रयत्न मागच्या भागात केला होता. पण त्यातला एक मुद्दा असा आहे, शरद पवारांना छगन भुजबळ भेटले असं म्हटल्यानंतर आपोआपच sharad pawar गट आणि ajit pawar गट यांच्यामध्ये संवाद आहे अशा प्रकारचे चित्र तयार होतं. आता आता गंमत बघा, आता शरद पवारांच्या मोदी बागेमध्ये अपॉइंटमेंट न घेता, भेट न घेता काल सुनेत्रा पवार गेल्या. सुनेत्रा पवार गेल्या आणि सुनेत्रा पवार भेटल्या. खरं म्हणजे मुळात सुनेत्रा पवारांनी मोदी बागेतल्या शरद पवारांच्या पुण्यातल्या घरी का जावं, जेव्हा शरद पवार तिथे आहेत, जेव्हा सुप्रिया सुळे मोदी बागेतल्या त्या घरामध्ये आहेत, तेव्हा त्या का गेल्या? नंतर असं म्हटलं गेलं की त्या गेल्या होत्या, पण त्या भेटल्या बेसिकली अजित पवारांची जी बहीण आहे विजयाताई पाटील, विजयाताई पाटील यांना भेटण्यासाठी त्या गेल्या होत्या, ननंदेला भेटण्यासाठी या गेल्या होत्या. त्यांना शरद पवारांना भेटायचं नव्हतं, सुप्रिया सुळेंना भेटायचं नव्हतं. पण शरद पवार सुप्रिया सुळे असताना शरद पवारांच्या घरी सुनेत्रा पवार गेल्या. हे का गेल्या माहिती आहे? हे नरेश अरोरांनी सांगितलेलं आहे.
sharad pawar मोदी बागेत असताना सुनेत्रा पवार यांनी मोदी बागेत जाणं हे जाणीवपूर्वक भ्रम निर्माण करण्यासाठीच आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. आता प्रत्यक्षात काय घडलं हे पण मी तुम्हाला सांगतो. मोदी बाग हे जे संकुल आहे, या संकुलामध्ये अनेक इमारती आहेत. त्यातल्या एका इमारतीमध्ये शरद पवारांचा फ्लॅट आहे, शरद पवारांची सदनिका आहे. पण त्याचप्रमाणे दुसऱ्या एका इमारतीमध्ये विजया पाटील, ज्या अजित पवारांच्या बहीण आहेत, तर विजया पाटील यांची सदनिका दुसऱ्या इमारतीमध्ये आहे. प्रत्यक्षात गंमत अशी आहे की प्रत्यक्षात सुनेत्रा पवार या विजया पाटील यांच्या सदनिकेमध्ये गेल्या, विजया पाटील यांच्या घरामध्ये गेल्या, sharad pawar यांच्या घरात गेल्याच नाहीत. पण मोदीबागच्या गेटमधून गाडी आत गेली आणि तीही सुनेत्रा पवारांची गाडी आत गेली म्हणजे त्या शरद पवारांनाच भेटणार असं लोकांनी परस्पर ठरवून टाकलं. प्रत्यक्षात मात्र त्या अजिबातच शरद पवारांच्या घराकडे, त्या इमारतीकडेच गेल्या नाहीत, त्या वेगळ्या इमारतीकडे गेल्या आणि त्या विजयाताई पाटील यांना भेटल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अंकुश काकडे यांच्याशी मी बोलत होतो तेव्हा हे लक्षात आलं की कारण नसताना त्या शरद पवारांच्या घरी गेल्या, शरद पवारांच्या घरी गेल्या असं माध्यमं चालवत आहेत आणि अनेकांचा असा गैरसमज झालेला आहे. पण त्यात एक मुद्दा असा पण आहे की असा गैरसमज तयार व्हावा असा प्रयत्न हेतुतः ajit pawar गटाकडून सुरू आहे. लोकांचा भ्रम झाला पाहिजे. म्हणजे दोन गोष्टी, पहिली म्हणजे एकतर एकतर ajit pawar आणि sharad pawar यांचं सख्यच आहे असं असं वाटावं, आणि दुसरं म्हणजे उगाच गैरसमज पण तयार व्हावा की जरी राजकारणामध्ये यांचे मतभेद असले तरी प्रत्यक्षात मात्र आतून दोघेही एकच आहेत, अशा प्रकारचा भ्रम तयार व्हावा हा डाव जाणीवपूर्वक दिसतो आहे. आणि मला असं वाटतं की नरेश अरोरांनी हे निश्चितपणे अजित पवारांना सांगितलेलं आहे.
नरेश अरोरांनी हे सांगितलेलं दिसतंय अजित पवारांना की तुमच्याविषयीची जी एक कडवी भूमिका आहे sharad pawar समर्थकांची ती दूर झाली पाहिजे. अजित पवार आणि sharad pawar यांच्यामध्ये काहीतरी फार मोठं भांडण आहे, त्यामुळे अजित पवारांच्या विषयी जे काही जो संताप आहे, जो असंतोष आहे त्याच्यावर काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. आणि त्यामुळे असं दाखवा की जणू काही काही झालं तरी शेवटी sharad pawar ajit pawar यांच्यामध्ये एक सलोखा आहे, समन्वय आहे, नातं आहे, संवाद आहे, कुटुंब आहे, कुटुंब असल्यामुळे दोघेही एकत्रच आहेत. असं केलं तर तुम्हाला फायदा होईल. तुम्ही शरद पवारांच्या विरोधामध्ये थेटपणे भूमिका घेतली तर फटका बसेल, तोटा होईल. आणि हे अजित पवारांनी पण पाहिलेलं आहे. शरद पवारांच्या विरोधामध्ये जेव्हा अजित पवार बोलले, बोलत होते तेव्हा ते लोकांना आवडत नव्हतं. याच्या उलट शरद पवारांच्या बद्दल जर अजित पवारांनी चांगली भाषा वापरली, चांगला एकूण संवाद ठेवण्याचा प्रयत्न केला तर जो एक असंतोष आहे अजित पवारांच्या बद्दलचा तोही कमी होईल. आणि दुसरं असं की जी सहानुभूतीची लाट आहे शरद पवारांच्या बद्दल तयार झालेली, अजित पवारांनी शरद पवारांना सोडल्यामुळे ती लाट सुद्धा ओसरेल, किमान कमी होईल. आता गंमत अशी आहे की अलीकडच्या काळामध्ये जे प्रयत्न सुरू आहेत की sharad pawar ajit pawar यांच्यामध्ये नातं आहे, यांच्यामध्ये संवाद आहे, यांच्यामध्ये सलोखा आहे, त्याचं पुढचं टोक जे गाठलेलं आहे ते सुनेत्रा पवारांनी गाठलेलं आहे. सुनेत्रा पवार गेल्या घरी. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारे दाखवलं जाईल, अशा प्रकारे भासवलं जाईल की sharad pawar ajit pawar यांच्यामध्ये संवाद आहे, यांच्यामध्ये सलोखा आहे. एक लक्षात घ्या, मुळामध्ये विधानसभेची निवडणूक आता तोंडावर आलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता ही साधारणपणे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागेल अशी शक्यता आहे. एक शक्यता अशी पण आहे की ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही आचारसंहिता लागू केली जाऊ शकते.
काही झालं तरी एकूणच पंधरा नोव्हेंबरच्या आत सगळी प्रक्रिया पूर्ण होईल, नवी विधानसभा अस्तित्वात येईल, असं सगळं होणार आहे. हे होताना आता लोकसभा निवडणुकीचा जो पराभव आहे तो पराभव अजित पवारांच्या जिव्हारी लागलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारामतीमधला पराभव त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे. त्यामुळे त्यांची जी नाचक्की झाली, म्हणजे अजित पवार सांगायचे अरे तुला मी आमदार केला, अरे तुला मी खासदार केलं, ते अजित पवारांना स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या पत्नीला लोकसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवून देणं शक्य होऊ नये, त्यामुळे अजित पवारांची एकूणच नाचक्की झाली. आणि एक बारामतीची जागा तर सोडली तरी बाकीच्या सगळ्या जागी हेच झालं. रायगड वगळता सगळ्या जागांवर अजित पवारांच्या पक्षाला अपयश आलं. त्यामुळे एकूणच अजित पवारांची प्रतिमा जी आहे ती मलिन झाली. महायुतीमध्ये सगळ्यात कमी जागा अजित पवारांना मिळाल्या, सगळ्यात कमी यश अजित पवारांना मिळालं, सगळ्यात जास्त यश एकनाथ शिंदेंना मिळालं. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर जणू काही विधानसभा निवडणूक लढवली जाईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. आणि अशा प्रकारचं वातावरण करण्यामध्ये एकनाथ शिंदेंना पण यश आलेलं आहे की ही विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली लढवली जाईल, एकनाथ शिंदे हाच मुख्य चेहरा असेल. या प्रकारे आत्ता वातावरण तयार करण्यात एकनाथ शिंदेंना यश आलंय. इकडे एकनाथ शिंदे या प्रकारची भूमिका घेत आहेत. भाजप आता जोरकसपणे कामाला लागलेला आहे. यावेळी ajit pawar मात्र बरेच मागे आहेत असं अजित पवारांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे आता म्हणजे अर्थमंत्री असताना सुद्धा त्यांनी ज्या गोष्टी केल्या, उपमुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून त्यांनी जेव्हा अर्थसंकल्प सादर केला तेव्हा अर्थसंकल्प सादर करताना लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्या लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा बऱ्यापैकी परिणाम होईल असं अनेकांना वाटतंय. निरीक्षकांना असं वाटतंय की लाडकी बहीण योजना ही एकूण भाजपसाठी, शिवसेनेसाठी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी संजीवनी ठरू शकते, त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. पण त्या योजनेचं नावही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं आहे. एकनाथ शिंदे एकूणच या सगळ्या निवडणुकीचा चेहरा असणार आहेत. अशा वेळी ajit pawar नक्की काय करणार आणि महायुतीच्या सोबत राहून महायुती म्हणेल त्या प्रकारे वागणं, भाजप म्हणेल त्या प्रकारे गोष्टी करणं हे बरोबर नाहीये. अजित पवारांनी तेच केलं पाहिजे जे अजित पवारांची इमेज आहे. म्हणजे मुळामध्ये खचलेले ajit pawar त्यांच्या चाहत्यांना, मतदारांना आवडणार नाही. ajit pawar कोणाच्या तरी पुढे झुकतायत हे लोकांना आवडणार नाही. ajit pawar तेच आहेत की जे कणखर आहेत, ajit pawar तेच आहेत जे वाटेल ते बोलतात, मनात आलं ते बोलतात, ajit pawar तेच आहेत जे बोलेल ते करतात. ही जी प्रतिमा अजित पवारांची आहे ते खरं आहे खोटं आहे हा मुद्दा वेगळा, प्रतिमा ही महत्त्वाची गोष्ट असते. ही जी प्रतिमा आहे तीच प्रतिमा अजित पवारांनी कायम ठेवली पाहिजे आणि ती प्रतिमा कायम ठेवायची असेल तर अजित पवारांनी काय काय केलं पाहिजे याच्या अनुषंगाने नरेश अरोरा बऱ्यापैकी काम करतायत, बोलतायत, अजित पवारांना गाईड करतायत, सांगतायत, सुचवतायत की तुम्ही काय केलं पाहिजे. आणि त्या दिशेनं आता अजित पवारांची भाषा दिसते आहे, त्याच पद्धतीनं ajit pawar बोलतायत. अजित पवारांची देहबोली सुद्धा बदललेली आहे. अजित पवारांचे कपडे, त्यांनी कुठले कपडे घालावेत, कुठल्या रंगाचं जॅकेट घालावं, प्रत्येक वेळी कशा प्रकारचं जॅकेट असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर नरेश अरोरा काम करतायत. हे जे इमेज मेकर्स असतात किंवा ब्रँडिंग इमेज मेकर्स असतात, ब्रँडिंग मॅनेजर्स असतात, त्यांनी प्रामुख्याने त्यांना अजित पवारांना तर ब्रँड करायचं असेल तर मग सगळ्या गोष्टी, रोहित पवार गमतीने असं म्हणाले होते की आता अजित पवारांनी भांग कसा पाडायचा ते पण नरेश अरोरा ठरवते. एका अर्थानं ते खरं आहे की तुम्ही बाहेर पडताना कुठले कपडे घातले पाहिजेत, तुमचा पोशाख कसा असला पाहिजे वगैरे वगैरे सगळ्या याच्यावर नरेश अरोरा जोरकसपणे काम करतायत. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, तो म्हणजे शरद पवारांना अजित पवारांनी सोडलं, शरद पवारांना सोडून अजित पवार भाजपसोबत गेले, यामुळे जो असंतोष निर्माण झालेला आहे महाराष्ट्रामध्ये तो असंतोष किमान पातळीवर आणला पाहिजे, कमी केला पाहिजे. तो कमी करायचा असेल तर मुळामध्ये दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये आता ज्या प्रकारचा निकाल लागला तिथं एक झालंय, म्हणजे महाविकास आघाडीला अनुकूल असा निकाल लागला हे खरं आहे, पण लोकांच्या मनातला असंतोष, लोकांच्या मनातली सहानुभूती या सगळ्याला आउटलेट मिळालेलं आहे. त्यामुळे आता या अर्थानं लोकसभेचंच वातावरण विधानसभेला राहील असं नाही. एकदा आउटलेट मिळाला की मग वातावरण बदलू पण शकतं. विधानसभा निवडणुकीमध्ये हे वातावरण जर बदलत असेल तर काय केलं पाहिजे, बदलायचं असेल तर काय केलं पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांची सहानुभूती कमी करायची, अजित पवारांबद्दलचा असंतोष किंवा राग रोष कमी करायचा, हे करायचं असेल तर वारंवार शरद पवारांना अजित पवार भेटले, शरद पवार आणि अजित पवार हे कुटुंब एकच आहेत, हे सगळे एकत्रितपणे कसे असतात हे वारंवार सांगितलं गेलं पाहिजे. एक लक्षात घ्या, छगन भुजबळ शरद पवारांना भेटले, तो सगळा याच प्लानचा भाग होता असं एक विश्लेषण आहेच, पण पण कदाचित छगन भुजबळ वेगळी भूमिका घेऊ शकतात, पण काही झालं तर अजित पवार आता वेगळी भूमिका घेणार नाही. सुनेत्रा पवार शरद पवारांच्या घरी गेल्या याचा अर्थ अजित पवार आता प्रयत्न करतात शरद पवारांच्याकडे येण्याचे वगैरे, असं कोणीही मानू नये. पहिली गोष्ट म्हणजे शरद पवार अजित पवारांना कधीच घेणार नाहीत. परतीचे दोर आता पूर्णपणे कापले गेलेले आहेत. अजित पवार सोडून गेल्यामुळेच उलट पक्ष शरद पवारांबद्दल सहानुभूती निर्माण झालेली आहे. तर अजित पवारांना परत घेण्याची चूक शरद पवार आत्ता करणार नाहीत. शरद पवार अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांनी पहाटे शपथविधी केला, पहाटे शपथ घेतली, पहाटे शपथ घेतल्यानंतर सुद्धा अजित पवारांना पुन्हा बोलावलं गेलं, पुन्हा मंत्री केलं गेलं, उपमुख्यमंत्री केलं गेलं, तेव्हा अजित पवारांना माफ केलं गेलं. आता मात्र अजित पवारांना माफ केलं जाणार नाही, अजित पवारांना सोबत घेतलं जाणार नाही, हे नक्की आहे. दुसरं असं की अजित पवारांना सुद्धाही माहिती आहे की आता परतीचे दोर कापले गेलेले आहेत. परतीचे दोर कापले गेले असतील तर एकच करायचं आहे, आत्ता स्वतःची प्रतिमा जरा बरी करायची असेल, स्वतःबद्दलचा रोष लोकांचा कमी करायचा असेल तर काय काय करता येणं शक्य आहे ते अजित पवार करतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक ब्रँड तयार करणं, अजित पवार हे कणखर बुलंद नेते आहेत, जे बोलतात ते करतात, जे करणार आहेत तेच बोलतात. ही पहिली प्रतिमा जी आहे ती पहिली प्रतिमा तयार करणं हा एक भाग आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अजित पवारांची प्रतिमा तयार करत असताना अजित पवार हा महाराष्ट्राचा एक विश्वासार्ह चेहरा आहे अशा प्रकारची पण प्रतिमा ती तयार केली पाहिजे, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ही जर प्रतिमा तयार करायची असेल तर मग एकूणच त्यांना त्यांना त्या अर्थानं कणखर पद्धतीनं उभं केलं पाहिजे. त्यामुळे तोही प्रयत्न आता बऱ्यापैकी सुरू झालेला आहे असं दिसतंय. पुढचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा मुद्दा असा की अजित पवारांच्या बद्दल सगळ्यात मोठा रोष जो आहे, सगळ्यात मोठा संताप जो आहे, सगळ्यात मोठा असंतोष जो आहे तो शरद पवारांना सोडून अजित पवार गेले हा आहे.
हे शरद पवारांना या वयामध्ये अजित पवारांनी त्रास दिला हा सगळ्यात मोठा असंतोष आहे, हा सगळ्यात मोठा रोष आहे. तो रोष कमी करायचा असेल तर अर्थातच एकच करावं लागेल आणि ते म्हणजे sharad pawar ajit pawar यांच्यामध्ये वैचारिक किंवा तात्विक किंवा राजकीय काही मतभेद जरी असले तरी सुद्धा कुटुंब म्हणून हे एकत्र आहेत. शरद पवारांच्या विषयी अजित पवारांना तीच आस्था आहे, तेच प्रेम आहे, तो जिव्हाळा आहे, हे दाखवत राहणार. आणि म्हणून मोदी बागेमध्ये शरद पवारांच्या घरी sharad pawar सुप्रिया सुळे असताना सुनेत्रा पवारांनी जाणं हे काय होतं, लोकांना असं वाटतं की अरे शेवटी घर आहे, घरातली माणसं आहेत. नाही, पण ते शरद पवारांना भेटलेच नाहीत. लोकांना असं वाटतं घरात गेल्यानंतर काय केलं कोणाला माहिती आहे. तिथे घरात गेले ते शरद पवारांशी पण बोलले असतील, सुप्रिया सुळेंशी पण बोलले असतील, शेवटी घरचे लोक आहेत. एक आपोआपच तो विखार कमी होतो. म्हणजे मागे म्हटलं होतं, ज्या पद्धतीनं जेव्हा गुवाहाटी प्रकरण झालं, सगळे आमदार गुवाहाटीला गेले, शिवसेना फुटल्यानंतर एक मोठा असंतोष तयार झाला होता की एकनाथ शिंदे आणि या सगळ्या मंडळींनी गद्दारी केली वगैरे, अशा अशा प्रकारचा असंतोष होता. पण त्याच वेळी जेव्हा काय झाडी काय डोंगर काय हाटील ओके एकदम हे जेव्हा सुरू झालं त्यानंतर आपोआपच तो तो जो संताप आहे तो संताप कमी झाला, त्या संतापाला टाचणी लागली, कारण त्याचा त्याचा विनोद झाला, त्याची त्याच्यावर जोक होऊ लागले, त्याच्यावर मीम्स होऊ लागले आणि मग तो जो असंतोष आहे तो असंतोष हळूहळू कमी होत त्याची जागा विनोदानं घेतली. त्याच पद्धतीनं आत्ता ajit pawar sharad pawar यांच्यामध्ये सुद्धा जो असंतोष आहे अजित पवारांच्या बद्दल तो पंक्चर केला पाहिजे, हा असंतोष पंक्चर केला पाहिजे, किंवा जी सहानुभूतीची लाट तयार झाली शरद पवारांच्या बद्दल ती पण कमी केली पाहिजे, पंक्चर केली पाहिजे, त्याला टाचणी लावली पाहिजे. आणि ती लावायची असेल तर आम्ही एकत्र आहोत हेच दाखवावं लागेल. अजित पवारांबद्दल एकदम संताप येईल, राग येईल असं काही अजित पवारांचं वर्तन असता कामा नये. यासाठी सुनेत्रा पवार शरद पवारांच्या घरी मोदी बागेमध्ये गेल्या होत्या आणि नरेश अरोरांनी एकूण हे ठरवलं आहे त्या दिशेनं अजित पवार चाललेले आहेत. बराच मोठा प्रयत्न आहे, हा बराच मोठं बरंच मोठं टास्क आहे. काही झालं तर विधानसभा निवडणुकीमध्ये चमकदार यश मिळवायचं हे अजित पवारांनी ठरवलेलं आहे आणि अजित पवारांचं ब्रँडिंग करण्यासाठी नरेश अरोरा सरसावलेले आहेत. तर मी मागेही म्हटलं होतं, ब्रँडिंग कितीही उत्तम करा, शेवटी प्रॉडक्टमध्ये तेवढा दम असावा लागतो. जर प्रॉडक्टमध्ये दम नसेल तर तुम्ही कितीही ब्रँडिंग केलं तरी काहीही फरक पडत नाही. आणि अशा ब्रँडिंगचं काय होतं अनेक नेत्यांबद्दल, अनेक पक्षांबद्दल, अनेक निवडणुकांमध्ये आपण पाहिलेलं आहे. दोन हजार चारची लोकसभा निवडणूक ही त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. इंडिया शायनिंग खूप ब्रँडिंग करायचा प्रयत्न केला तर प्रमोद महाजन हे ब्रँडिंग गुरु होते, खूप ब्रँडिंग करायचा प्रयत्न केला, पण तरीही शेवटी भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. त्यामुळे अजित पवारांचं ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न नरेश अरोरा करतायत, अजित पवार पण त्याबरोबर हुकूम वागतायत आणि याचा अर्थ त्याला यश येईलच असं अजिबात नाही. मागे म्हटलं होतं, कोणीतरी प्रशांत किशोर, कोणीतरी नरेश अरोरा हे शेवटी निवडणूक ठरवत नाहीत, शेवटी निवडणुकीचा निकाल तेच लावतात जे मतदार आहेत. सर्वसामान्य माणसं शेवटी ठरवतात निवडून कोणाला द्यायचं आहे आणि कोणाला पराभूत करायचं आहे. या माणसांनी जे ठरवलं आहे ते काही बदलून टाकता येत नाही. कितीही प्रयत्न केले तरी शेवटी सर्वसामान्य माणूस त्याला हवं ते करतोच, हे भारतीय मतदारांनी सिद्ध केलेलं आहे. तरीही ajit pawar प्रयत्न करतायत. काय होईल ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये बघूया आपण. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.